सर, कार्यक्रम होणार आहे आणि धाराशिव जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने कार्यक्रम धाराशिव फेस्टिवल शहरामध्ये तेरा अं, तेरा व चौदा सप्टेंबरला होणार आहे. तुम्ही अध्यक्ष आहात पत्रकार संघाचे. कार्यक्रम कसा असणार आहे आणि प्रथमच कार्यक्रम होतोय, काय आवाहन करा तुम्ही?
नमस्कार, मी देवीदास पाठक, धाराशिव जिल्हा पत्रकार संघाचा अध्यक्ष. धाराशिव इथं जिल्हा पत्रकार संघाच्या वतीनं तेरा आणि चौदा सप्टेंबरला यावर्षी प्रथमच धाराशिव फेस्टिवलचं आयोजन आपण केलेलं आहे. यामध्ये पहिल्या दिवशी म्हणजे तेरा सप्टेंबरला शनिवारी राज्यस्तरीय निमंत्रितांचं कविसंमेलन आपण घेत आहोत. यामध्ये राज्यातील नामवंत कवी सहभागी होणार आहेत. यासोबतच दुसऱ्या दिवशी रविवारी चौदा सप्टेंबरला भूपाळी ते भैरवी हा महाराष्ट्रातील विविध लोककला आणि लोकसंस्कृतीचं दर्शन घडवणारा एक पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजित केला आहे. या माध्यमातून महाराष्ट्रातल्या हरवत चाललेल्या सकाळच्या पाळीपासून ते रात्रीच्या भैरवीपर्यंतचे जे वेगवेगळे कला प्रकार आहेत, वेगवेगळ्या लोकसंस्कृती सांगणारी गीतं आहेत आणि त्यामधून महाराष्ट्राची जी एक लोकसंस्कृती विकसित झालेली आहे त्याला पुन्हा जागवण्याचं काम, त्याची आठवण पुन्हा करून देण्याचं काम या महोत्सवाच्या निमित्तानं दुसऱ्या दिवशी केलं जाणार आहे. दुसऱ्या दिवशीचं वैशिष्ट्य असं आहे की या कार्यक्रमाचे देशासह विदेशात सुद्धा अनेक ठिकाणी प्रयोग झालेले आहेत आणि हा कार्यक्रम महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यात होऊन महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी तो नावाजलेला देखील आहे. धाराशिवकरांसाठी ही एक ऐतिहासिक आणि नावाजलेल्या कार्यक्रमाची मेजवानी जिल्हा पत्रकार संघाच्या माध्यमातून आपण यावर्षी देत आहोत. सर्व धाराशिवकरांना या माध्यमातून आपण अशी विनंती करूया की या दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावं आणि जिल्हा पत्रकार संघाच्या या पहिल्या दिव पहिल्या वर्षीच्या आयोजन आयोजनाच्या जिल्हा पत्रकार संघाच्या या उपक्रमाला आपण प्रतिसाद द्यावा असं आवाहन मी या निमित्तानं करतो.
कार्यक्रम कसा मोफत असणार आहे का त्याचं काय तिकीट वगैरे असणार आहे त्याला?
धाराशिव फेस्टिवल हा कार्यक्रम आपण सर्वांसाठी खुला मोफत असा ठेवलेला आहे.
ठिकाण?
या कार्यक्रमाचं आयोजन धाराशिव शहरातील नगरपालिकेच्या बाजूचं असलेलं छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह इथं तेरा आणि चौदा सप्टेंबरला सायंकाळी सहा वाजता असणार आहे. तरी धाराशिव शहर आणि परिसरातील सर्व नागरिकांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून जिल्हा पत्रकार संघाच्या या उपक्रमाला प्रतिसाद द्यावा असं आवाहन मी या माध्यमातून करतो.